नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक आठ मधील आनंदी आनंद जॉगिंग ट्रॅक येथे बांधण्यात आलेल्या लोकोपयोगी डोमचे रविवारी सायंकाळी लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रभाग क्रमांक आठ मधील काळेनगर येथील आनंदी आनंद जॉगिंग ट्रॅक मित्रमंडळ, आनंदी महिला सखी मंच, आनंदी ज्येष्ठ नागरिक संघ, आनंदी आनंद व्हॉलीबॉल ग्रुपचे असंख्य पदाधिकारी, सभासद तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या विकास निधीतून बांधण्यात आलेल्या या नूतन डोममध्ये जॉगिंग ट्रॅक मित्रमंडळाच्या वतीने गणरायांची स्थापना करण्यात आली होती. या ठिकाणी आज सत्यनारायण पूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. भाजपाचे सामाजिक कार्यकर्ते नारायण जाधव यांच्या हस्ते सपत्नीक हा सत्यनारायण पूजा विधी संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमानिमित्त नारायण जाधव यांच्या शिवताल ढोल पथकाने उत्कृष्ट असे सादरीकरणही केले. आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते सर्व नागरिकांच्या उपस्थितीत या डोममध्ये फलकाचे अनावरण करण्यात आले. तर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून डोमचा लोकार्पण सोहळाही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांच्या तसेच स्थानिक नागरिकांच्या वतीने नारायण जाधव यांच्या हस्ते भाजपा नेते महेश हिरे व आमदार सीमाताई हिरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सीमाताई हिरे यांच्या हस्ते परिसरातील विविध पदाधिकाऱ्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. भाजपा नेते महेश हिरे व आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते नारायण जाधव व अरुण काळे यांचा सपत्नीक शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आपल्या विकास निधीतून मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांची माहिती देत सर्वांनी येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला आशीर्वाद द्यावे असे आवाहन आमदार सीमाताई हिरे यांनी केले.
आज आपल्या या जॉगिंग ट्रॅकवर आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅकच्या सभा मंडपाच्या लोकार्पणाच्या निमित्ताने आपली सर्व या परिसरातील माझ्या नागरिक बंधू भगिनींनो आणि आज खास ढोल पथक इथे शिवताल पथक इथे आलेलं आहे. सगळ्यांचं मी मनापासून आधी स्वागत करते. खरं तर मोठ्या प्रमाणात नागरिक इथे जॉगिंगसाठी येत असतात. मग इथे आल्यानंतर आपल्याला योगासाठी किंवा प्राणायाम करण्यासाठी सभा मंडपाची आवश्यकता होती आणि तो सभा मंडप आज अतिशय सुंदर असा तयार झालेला आहे. चांगला उपयोग त्याचा नागरिकांना होतो आहे आणि खरं तर गणपती स्थापना आज इथे झालेली आहे, त्यामुळे खरा शुभारंभ गणेश स्थापनेने झालेला आहे असं सांगायला काही हरकत नाही. इथे आमचे मौले काका असतील, त्याचबरोबर अरुणभाऊ काळे असतील, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी कायम इथे महिला असतील सगळ्या ह्या घेत असतात. व्हॉलीबॉल आहे इथे, योगाचे वर्ग इथे होत असतात. त्यामुळे न-, निश्चितच या सभा मंडपाचा चांगला उपयोग इथे होणार आहे. मी फक्त आपल्याला एकच सांगेन की हा सभा मंडप ओपन आहे, त्यामुळे आपण इथे काळजी घ्यावी, चांगला उपयोग त्याचा करावा. प्रभाग आठ मध्ये मोठ्या प्रमाणात आपण इथे विकास कामं केलेली आहे. जवळच असलेली वृंदावन कॉलनी जिथे महिला मंडळाला हॉल बांधून दिलेला आहे, त्याचबरोबर त्याच्या समोर अभ्यासिका बांधलेली आहे जी बांधून आता तयार आहे आणि त्याचं सुद्धा लोकार्पण करण्यात येणार आहे. प्रभाग आठ मध्ये अनेक नवशा गणपती असेल, त्याचबरोबर सोमेश्वर इथे आपल्या काही पर्यटन निधीमधून अँपी थिएटर बांधून तयार झालेलं आहे, त्याचं सुद्धा उद्घाटन जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपल्या बालाजी मंदिर इथे देखील आपण प्रशिक्षण केंद्र, त्याचबरोबर भक्तनिवास हे बांधून तिथे तयार आहे, त्याचं सुद्धा आपल्याला लोकार्पण करायचं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विकास कामं, मग अभ्यासिका असतील, व्यायामशाळा असतील, सभामंडप असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, अशा मोठ्या प्रमाणात सातपूरमध्ये बस स्टँड असेल, त्याचबरोबर I T आयची बिल्डिंग असेल, हॉस्पिटल असेल, इथे जवळच असलेलं पोलीस स्टेशन असेल, अशा अनेक विकास कामं आपण सातपूर परिसर त्याचबरोबर प्रभाग आठ मध्ये सुद्धा केलेली आहे. मी आपल्या सगळ्या नागरिकांना विनंती करेन आणि विधानसभा निवडणुका होणार आहेत, आपण सगळ्यांनी विधानसभेसाठी आमच्या सर्व सहकाऱ्यांना आम्हाला आपले आशीर्वाद द्यायचे आहेत. मी सर्व आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, आपल्या योजना इथे मोठ्या प्रमाणात आपण पोहोचवलेल्या आहेत. मग बालसंगोपन योजना असतील, त्याचबरोबर विधवा घटस्फोटित महिला असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मोठ्या प्रमाणात आपण सातपूरमध्ये पोहोचवलेली आहे. जवळपास पस्तीस हजार महिला या या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी झालेल्या आहेत. त्यामुळे आपण सर्वजण या महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीची पाठीशी राहा एवढीच विनंती या निमित्ताने करते. सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. गणपती बाप्पा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, समृद्धी, सौभाग्य, आरोग्य देव आणि नवीन कार्यकारिणी ज्यांची झालेली आहे त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते. त्यांच्या हातून सुद्धा इथे चांगली या जॉगिंग ट्रॅकची सेवा घडो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देऊन मी थांबते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की धन्यवाद.
वेळात वेळ काढून आमच्या मंडळासाठी उपस्थित झाले, त्यांचे मनापासून आभार. या ठिकाणी या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार. अतिशय छान असं सगळ्यांनी नियोजन केलं.
याप्रसंगी नारायण जाधव यांच्या शिवताल ढोल पथकाचे कौतुक करत आमदार सीमाताई हिरे यांनी स्वतः हाताने ढोल वाजवण्याचा आनंद घेतला. या प्रसंगी भाजपा नेते महेश हिरे, प्रदेश नेते रामहरी संभेराव, मंडळ अध्यक्ष भगवान काकड, माजी नगरसेविका इंदुताई काळे, भाजपा युवा मोर्चाच्या रश्मी बेंडाळे, माजी नगरसेवक अरुण काळे, प्रवीण पाटील, वैभव बोडके, रवींद्र जोशी, रामदास निकम, विजय डमरे, अशोक जाधव, कैलास जाधव, दशरथ लोखंडे आदीसह असंख्य पदाधिकारी तसेच आनंदी आनंद जॉगिंग ट्रॅकच्या विविध मंडळाचे पदाधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.